नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या सोयाबीनवरती दुसरी फवारणी घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही आपली सर्व सोयाबीन बघून घ्यावी. बघू शकता तुम्ही सोयाबीनची चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे आणि सोयाबीनला आता सोयाबीनला जवळपास पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस दिवस आपल्या सोयाबीनला झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत सोयाबीनला दुसरी फवारणी कोणती घ्यावी आणि किती दिवसांनी घ्यावी. चला मग जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनसाठी दुसरी फवारणी ही सा सोयाबीन लावून जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर ही आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. मग शेतकरी मित्रांनो, आज जाणून घेऊया दुसरी फवारणी कोणती घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज दुसरी फवारणी घेतोय आणि कोणतीही फवारणी घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुसरी फवारणी आळी रोखण्यासाठी, आळीचे नियंत्रण करण्यासाठी पहिलं हे सरपंच नावाचं हे प्रोडक्ट आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला जवळपास पंचवीस एम एल एका टाकीला हे वापरायचं आहे. तर दुसरं आहे शेतकरी मित्रांनो, हे आळी आळीसाठी झालं आणि हे दुसरं आहे आता आपल्याला आपलं जरा जास्तच वाढ होत असेल, वाढ रोखण्यासाठी आपल्याला ग्रो स्टार प्लस हे नावाचं आपला एका टाकीला पाच एम एल हे वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरं आपल्याला घ्यायचं आहे आळाईसाठी ॲक्टिव्ह क्रॉप दहा पंपासाठी हे आपण दोन पुड्या आणलेल्या आहे. हे पण आळी निर नियंत्रित करण्यासाठी हे सरपंच हे दोन मिक्स आपण घेणार आहोत. याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये बकेटमध्ये मिळून आपल्याला ही जी पुडी आहे ॲक्टिव्ह क्रॉप नावाची, हे पाण्यामध्ये आपण मिक्स केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन प्रोडक्ट आळीसाठी आपण इथं आणलेले आहेत. तिसरं जे आहे गेट सेट हे नावाचं आपल्याला जर आता तुम्ही बघू शकता पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि केव्हाही पाणी पाऊस येऊ शकतो. या कारणाने आपण हे प्रोडक्ट आणलेलं, गेट सेट नावाचं प्रोडक्ट आणलेलं आहे. याने होतं काय, हे पाऊस लवकरात लवकर पाऊस आल्या कारणानं आपल्या जे आपण फवारणी केलेली आहे तिकडे आपली फवारणी चालू आहे, ही फवारणी लवकरात लवकर या प्रोडक्टनं लागून जाते. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी अशा पद्धतीने आपल्याला करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फवारणी करताना आता खूप वाढ झालेली आहे, यामध्ये शेतकरी शेतकऱ्यांनी आपली जीवाची काळजी घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्या पायामध्ये एक मार्केटमध्ये एक दोनशे ते अडीचशे तीनशे रुपयाचा एक सेफ्टी बूट मिळत असतो. तो बूट आपल्याला पायामध्ये पहिले घालायचं आहे, जेणेकरून आपल्या पायाचं किंवा आपल्या शरीराचं आपल्याला कसलंही हानी पोहोचणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या श सोयाबीनवरची दुसरी फवारणी घ्यायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व मित्र शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.